श्री गोपालकृष्ण गोरक्षण संस्था जळगाव जामोद येथे मकर संक्रांत निमित्त गोपूजन कार्यक्रमाचे आयोजन मंगळवार दिनांक चौदा जानेवारी रोजी सकाळी नऊ वाजता आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाला भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन संस्था अध्यक्ष सुरेश मोदी यांनी केले आहे. जळगाव जामोद शहरात सन एकोणवीसशे एक रोजी स्थापना झालेली श्री गोपाळकृष्ण गोरक्षण संस्था यांच्या माध्यमातून मागील पंधरा वर्षांपासून मकर संक्रांती उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी सुद्धा या उत्सवाचे आयोजन दिनांक चौदा जानेवारी रोजी करण्यात आले आहे. गोपालकृष्ण गोरक्षण संस्थेचे वैशिष्ट्य म्हणजे देणगी जमा करण्याकरिता कोणत्याही व्यक्तीची नियुक्ती केलेली नाही किंवा संस्था स्थानिक लोकप्रतिनिधी किंवा राजकीय पदाधिकारी यांच्याकडून सक्तीने देणगी स्वीकारत नाही. संस्थेने कमी कालावधीत शंभर भक्तांची व्यवस्था होईल असे भक्तनिवास निर्मितीचे काम प्रगतीपथावर असून संस्थेच्या संचालिकाकरिता संचालनाकरिता कार्यालयाचे काम अंतिम टप्प्यात आहे. जळगाव जामोद संग्रामपूर तालुक्यात एकाच वेळेस शंभर परिक्रमा सेवा देणारी संस्था ही एकमेव ठरली आहे. संस्थेकडे आज रोजी तीनशे सदोतीस गायी, संस्थेच्या मार्केटजवळ चाळीस एकर जमीन असून या माध्यमातून येणारे उत्पन्न हे गोमातेच्या संगोपनासाठी कामात येते. छोट्या लहान व्यावसायिकांना रोजगाराच्या माध्यमातून आर्थिक उत्पन्न मिळावे या हेतूने संस्थेच्या वतीने गड्याची निर्मिती करून कमी दराने दिल्या गेल्या आहेत. संस्थेच्या वतीने एक सामाजिक दायित्व म्हणून या माध्यमातून सार्वजनिक जनावरांसाठी पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. याशिवाय संस्थेच्या वतीने धार्मिक विधीकरता गोमूत्र, शेण, गो गौऱ्या आणि निवाऱ्याची सुद्धा व्यवस्था केलेली आहे. M C N news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.